नमस्कार, तुम्हा सर्वांनाच शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत काय काय करायचं, योग्य निर्णय घेण्यासाठी ती वेळ कशी योग्य आहे हे आपण पाहिलं होतं. आज आपण त्याच्या पुढे दुपारी दोन ते रात्री संध्याकाळी सहा या वेळेत काय करायचं हे बघणार आहोत. मंडळी, आयुर्वेदानुसार हा काळ असतो वातदोषाच्या आधिपत्याखाली. त्यामुळे दोन वाजेपासून पुढे सहसा त्यापूर्वी आपण जो काही आहार सेवन केलेला आहे, जेवण जे दुपारचं असतं ते, त्या आहाराचं पचन या वेळेत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो प्रयत्नपूर्वक हे टाळा की तुम्ही दोन ते सहा या वेळेत तुमचं दुपारचं जेवण जेवाल. खूप अशी मंडळी आहेत जी कॉर्पोरेटमध्ये काम करतात किंवा बिझनेसमध्ये आणि नॉर्मली दोन नंतरच जेवतात. पण जेव्हा हा ना वाताचा काळ आहे, वात हा आपल्या अन्नपचनाला मदत करणाऱ्या घटकांमधला एक प्रमुख घटक आहे. याशिवाय सगळ्या शरीरातील चयापचयाच्या क्रियांमध्येही तो महत्त्वाचा रोल बजावत असतो. त्यामुळे दोन ते सहा या वेळेमध्ये आपण आहार सेवन शक्यतो करू नये आणि करायचं झालं तर दोन ते चारमध्ये तर बिलकुलच नाही करायचं. जेवण म्हणून हा आहार सेवन करण्याचा काळच नाही. मग या वेळेत काय करायला हवं तर सर शक्यतो जर दोनच्या आधी आपण जेवण आटपलेलं असेल तर या वेळेला आपल्याला बघायला मिळतं की आपल्या सगळ्यांनाच हलकीशी डुलकी मारावीशी वाटते किंवा सुस्ती आल्यासारखं वाटतं. तर जी लोकं आपल्या ऑफिसमध्ये काम करतात अशांनी या वेळेत महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या दृष्टीने आवश्यक अशा मीटिंग्ज आयोजित करू नये. ओके. त्याशिवाय या वेळेमध्ये हलकी गाणी जी मनाला रिझवतील पण प्रसन्नपणा पण देतील अशी गाणी लावावी आणि ती गाणी ऐकता ऐकता जी फार महत्त्वाची कामं नाही, छोटे छोटे मजकूर तयार करणे, छोट्या छोट्या पण फार महत्त्वाच्या नाही अशा काही कामांच्या गोष्टी आहेत त्यांची तयारी यावेळेत करावी. किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांनी या वेळेत पंधरा ते वीस मिनिट डुलकी मारून मग आपल्या अभ्यासाला रिव्हिजन जो करायचा भाग असतो तो यावेळी करावा. नवीन विषय यावेळी अभ्यासाला घेऊ नये, म्हणजे आकलन क्षमता पुन्हा ताजीतवानी होते आणि पुढचा अभ्यास करायला मुलं चार वाजेनंतर बऱ्यापैकी मोकळी आणि फ्रेश होतात आणि शिकलेला अभ्यासलेला अभ्याससुद्धा छान लक्षात राहतो. तेच ज्या स्त्रिया घरकामात व्यग्र असतात किंवा ज्या स्त्रिया ऑफिस कामात व्यग्र असतात अशांनी सुद्धा शक्यतो यावेळेत शारीरिक श्रम होतील अशी कामं करू नये. एका जागी बसून जी घरकामातल्या गोष्टी आहेत, तांदूळ निवडणे, भाज्या निवडून ठेवणे अशी कामं यावेळेत करावी किंवा मासिक वाचणं, उत्तम उत्तम पुस्तकं वाचणं, गाणी ऐकणं या गोष्टी करण्यासाठी ही वेळ वापरावी. आणि समजा चार वाजेनंतर काहींना भूक लागली, ज्यांनी साडेबाराला जेवण घेतलेलं आहे, तर अशांनी अशा वेळेला कुरमुऱ्याचा चिवडा, राजगिऱ्याचा लाडू किंवा लाह्या लाह्यांना फोडणी देऊन केलेला चिवडा या प्रमा या प्रकारचे पदार्थ चार वाजता खायला हरकत नाही. याने पौष्टिही होते आणि भूकसुद्धा मंदावत नाही. बाकी सहा वाजेनंतर काय करायचं हे आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.